तुम्हाला खाली आता काही वेगवेगळे पदार्थ दिसतील, ते पाहून मला आता उत्स्फूर्त कविता सुचली आहे, ती मी तुमच्यासमोर सादर करते. पावसाळ्यात चहूकडे पाणीच पाणी, पावसाळ्यात चहूकडे पाणीच पाणी, उन्हाळा भारीच रणरणता कोरडा, मात्र थंडीच्या दिवसात होतात अनोख्या पार्ट्या, कोकणात होते पोपटी अन देशावर हुरडा. गुलाबी थंडीच्या हंगामात या हुरडा पार्टीला येते न्यारीच रंगत. गुलाबी थंडीच्या हंगामात या हुरडा पार्टीला येते न्यारीच रंगत. खरपूस कोवळा हिरवागार हुरडा, गरमागरम मक्याचे कणीस अन भाजलेल्या हरभऱ्याच्या दाण्यांची सजते पंगत. दही, खाजा, रेवडी, गूळ, शेंगदाणा, खोबऱ्याची चटणी यांची आंबट गोड तिखटाची संगत. इटुकली बोरे त्यात मध्येच डोकावत. डोळ्यास रंगांचे सुख द्यावया, डोळ्यास रंगांचे सुख द्यावया अन जिभेला चवींचे लाड पुरवाया. निसर्गरम्य वातावरणात प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी अनुभवावा हुरडा. या अस्सल मराठमोळ्या हुरडा पार्टीचा आस्वाद सर्वांनी नक्की घ्या नेचर नेस्टमध्ये.